चला मंडळी, आज करूया चितळेंचा प्रीमिक्स वापरून रसरशीत गुलाबजाम. हे चितळे कंपनीचं दोनशे ग्रॅम प्रीमिक्स आहे आणि याची किंमत आहे त्र्याण्णव रुपये. या प्रीमिक्समध्ये पस्तीस ते चाळीस गुलाबजाम होतात. पाकिटाच्या पाठीमागे गुलाबजाम कसे करायचे त्याचे इन्स्ट्रक्शन्स हिंदी, मराठी आणि इंग्लिश या तिन्ही भाषेत दिलेले आहेत. हे कोणत्याही प्रकारे पेड प्रमोशन नसून आमच्या घरी फार पूर्वीपासूनच चितळे प्रीमिक्सचे गुलाबजाम सगळ्यांना खूप आवडतात आणि ते अजिबात बिघडत नाहीत, म्हणूनच ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. सुरुवातीला आपण साखरेचा पाक तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी पाकिटावर दिल्याप्रमाणे चार वाट्या साखर मोजून घेतलेली आहे. वजनात ही पाचशे ग्रॅम भरलेली आहे. पाकिटावर अंदाजे सहाशे ग्रॅम साखर असं लिहिलेलं आहे, पण पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो साखर अगदी बरोबर पुरते. म्हणूनच तुम्ही अर्धा किलो साखर घेऊन घरातल्या कुठल्याही वाटीने ती चार वाट्यांमध्ये बसवा आणि पुन्हा सेम त्याच वाटीने चार वाट्या पाणी घ्या. पाक करण्यासाठी शक्यतो असं पसरट भांडं किंवा पातेलं घ्या, जेणेकरून आपण त्यात गुलाबजाम सोडल्यानंतर त्यांना फुलण्यासाठी जागा राहील. मंद आचेवर हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे, कारण पाण्याला उकळी फुटण्याआधी सगळी साखर त्यात विरघळायला हवी. सगळी साखर पाण्यात विरघळल्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे आणि पाण्याला पहिली हलकी उकळी फुटल्यानंतर त्यात दहा बारा केशराच्या काड्या आणि एक टीस्पून वेलची पावडर घालून मिक्स करून घेऊया. पाकाला पहिली उकळी फुटल्यानंतर इथून पुढे आणखीन पाच ते सात मिनिटं मध्यम आचेवर पाक उकळून द्यायचा आहे. सात मिनिटं मध्यम आचेवर पाक उकळल्यानंतर आपण चेक करून बघूया. हे पहा, याला कुठल्याही प्रकारे तार आलेली नाहीये, पण बोटावर मात्र तो चांगला मधासारखा चिकट लागतोय. याचा अर्थ आपला पाक तयार झालेला आहे. इथं एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, एक तार येणारा दाटसर पाक केला तर तो गुलाबजामच्या आतमध्ये ॲब्झॉर्ब होणार नाही. या स्टेजला गॅस बंद करून मी थोड्याशा गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या घातलेल्या आहेत. गुलाबाच्या पाकळ्या आणि केशर काड्या दोन्हीही ऐच्छिक आहेत. तुमच्याकडे नसतील तर वगळल्यात तरीही चालेल, पण वेलची पावडर मात्र वगळू नका. आता आपण गुलाबजामचं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी या पाकिटातलं सगळं प्रीमिक्स मी मोठ्या बाउलमध्ये काढलेलं आहे. एकदा का हे पाकिट उघडलं की सगळं प्रीमिक्स वापरणं कंपल्सरी आहे. हे पीठ हाताने आधी मोकळं करून घेऊया. कधी कधी यात काही गाठी असतात, त्या अशा हाताने मोकळ्या करून घ्याव्यात. आता हे पीठ भिजवण्यासाठी पाकिटावर दिल्याप्रमाणे मी एकशे वीस एम एल पाणी मोजून घेतलेलं आहे. तुमच्याकडे मोजण्यासाठी मेजरिंग कप नसेल तर आपला घरातला रोजचा जो चहा प्यायचा कप असतो त्याने अर्धा ते पाऊण कप पाणी घ्या आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत पीठ भिजवायला सुरुवात करा. भस्कन एकदम जास्त पाणी घालू नका, नाहीतर पीठ चिकट होईल आणि मग पुढे ते मळताही येणार नाही. अगदी हलक्या हाताने पीठ मळायचं आहे म्हणजे हाताला ते चिकटत नाही. आणि आपला सेमी सॉफ्ट पिठाचा गोळा मळून तयार झालेला आहे. हे पहा, असा छान ह्याला खड्डा पडतोय आणि हाताला पीठ चिकटत नाहीये. थोडासा गोळा काढून बघूया आणि हा असा मस्त मळता आला की पीठ तयार झालंय असं समजावं. पिठाला तेल तूप लावायची अजिबात आवश्यकता नाही. मळून झाल्यानंतर रेस्टिंगसाठी ठेवायची सुद्धा गरज नाही. लगेचच पेढे वळायला घेऊया. अशा पद्धतीने हलक्या हाताने याचे गोल गोल पेढे वळायचे आहेत. पेढा मात्र एकदम तुकतुकीत असायला हवा, त्यावर अजिबात चिरा पडता कामा नयेत. आणि अशाच पद्धतीने उरलेले सगळे पेढे वळून घेऊया. पेढे हे असे लहान लहानच वळा, कारण ते तळताना आणि नंतर पाकात घातल्यावर सुद्धा दुपटीने फुलतात. आणि अशा पद्धतीने आपले सगळे पेढे वळून झालेले आहेत. आता ते तळायला घेऊया. तळण्यासाठी तेल, तूप तुमच्या आवडीप्रमाणे काहीही घेतलं तरी चालेल. मी गुलाबजाम तुपात तळणार आहे. कढईत मंद आचेवर तूप गरम करून घ्यायचं आहे आणि आता यात पहिली बॅच तळून घ्यायची आहे. कढईत जेवढी जागा असेल त्याप्रमाणे गुलाबजाम तळायला घाला. झाऱ्याने वरून तूप सोडायचं आहे आणि अगदी अबदारपणे झाऱ्याने तुपात गुलाबजाम फिरवायचे आहेत. सगळे गुलाबजाम तळून होईपर्यंत गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. गुलाबजाम आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचे आहेत. गॅसची आच वाढवली तर गुलाबजाम बाहेरून पटकन लाल होतात आणि आतून अगदी कच्चे राहतात. तुपात सतत हे अशा पद्धतीने गुलाबजाम घोळवत राहायचे आहेत, म्हणजे सगळीकडून एकसारख्या रंगावर तळले जातात. आणि आपली पहिली बॅच तळून तयार आहे. आता हे तळलेले गरमागरम गुलाबजाम लगेचच पाकात घालायचे आहेत. पाक सुद्धा हलका गरम असायला हवा, म्हणजे तो गुलाबजामच्या आतमध्ये लगेचच ॲब्झॉर्ब होईल. कडकडीत गरम पाकात गुलाबजाम घालू नका, नाहीतर ते पाकात घातल्या घातल्या विरघळतील. गुलाबजामची दुसरी बॅच सुद्धा तळून पाकात गेलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपले सगळे गुलाबजाम तळून झालेले आहेत आणि प्रत्येक बॅच तळायला मला जवळजवळ बारा ते पंधरा मिनिटं लागलेली आहेत. आता हे भांडं असंच झाकून मुरण्यासाठी तीन ते चार तास ठेवून द्यायचं आहे. चार तासांनंतर गुलाबजाम मी छान सर्विंग बाउलमध्ये काढलेले आहेत आणि हे पहा किती मस्त मऊ लुसलुशीत रसरशीत गुलाबजाम झालेले आहेत. एक गुलाबजाम मी प्लेटमध्ये काढलेला आहे आणि याचं आतलं टेक्स्चर तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, गुलाबजाम कच्चा न राहता अगदी आतपर्यंत छान फ्राय झालेला आहे आणि पाकसुद्धा कणाकणात मुरलेला आहे आणि याची चवसुद्धा अगदी खव्याच्या गुलाबजामसारखी लागते, पण ती मात्र तुम्हाला स्वतः गुलाबजाम तयार करूनच घ्यावी लागेल. आहे की नाही स्वस्तात मस्त जबरदस्त रेसिपी? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत Bye bye.